लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे अर्थसहाय्य मिळण्यासाठी गाव पातळीवर शिबिरांचे आयोजन आवश्यक. अर्थसहाय्याची मदत काही लोकांच्या खात्यात जमा झाली, परंतु बँक पासबुकला काही लोकांनी आधार लिंक केले नसल्यामुळे व काही लोकांनी विविध खात्याला लिंक केले असल्यामुळे शासनाची मदत वेगवेगळ्या खात्यात पडत आहे, परंतु या विषयाची माहिती अर्थसहाय्य लाभार्थ्यांना नसल्यामुळे तहसील कार्यालयावर चेंगराचेंगरी होताना दिसत आहे. सरकारच्या महाडीबीटी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात आर्थिक सहाय्य मिळते. मात्र अनेक वयोवृद्ध नागरिकांना या प्रक्रियेची माहिती नसल्यामुळे त्यांना योजनेचा लाभ घेण्यात अडचणी येत आहेत. तहसीलदार प्रशांत पाटील यांनी सांगितले की, गाव पातळीवर विशेष शिबिरे आयोजित करून लाभार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येईल. स्थानिक प्रशासनाने या संदर्भात नागरिकांना माहिती द्यावी, असे निर्देश देण्यात आले आहेत. सध्या अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात अपेक्षित आर्थिक सहाय्य जमा झाले नसल्यामुळे मोठ्या संख्येने वयोवृद्ध नागरिक तहसील कार्यालयासमोर गर्दी करत आहेत. शासनाच्या विविध योजनांचा लाभ सहज आणि पारदर्शक पद्धतीने नागरिकांना मिळावा, यासाठी गाव पातळीवरच प्रक्रिया सुलभ करण्याचे प्रयत्न प्रशासन करत आहे. तरी महाडीबीटी योजनेच्या लाभार्थ्यांनी आपल्या गावातील शिबिरात हजेरी लावावी व आवश्यक कागदपत्रांसह अर्ज प्रक्रिया पूर्ण करून योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
काढलेला आहे आधार कार्ड आहे आपला पासबुक एकच काढलेला आहे.
पैसे आले नाही.
आले नाही.
आलेच नाही आमचे पैसे.
तीन महिने झाले.
पैसेच नाही आले, तीन महिने झाले.
तुमचे किती खाते आहे?
तीन महिने. एकच.
पासबुक किती आहे?
पासबुकच एक महाराष्ट्र बँकेचा आहे.
अधिक
स्टेट बँकेचं ते म- याचं आहे सिलेंडरचं.
दुसरं नाही?
नाही.
तरी पैसे आले नाही.
नाही बापू, माझं सिलेंडरही नाही.
उपाशी तपाशी लोकांना ठेवतात, तीन तीन चार चार महिन्याचे पैसे अडवतात, काय देऊन नाही राहिले आम्हाला.
काय झालं?
पगार नाही येऊन राहिला हो, चार महिने झाले. कोणी म्हणते आधार काढा, कोणी म्हणते कार्ड काढा, कोणी म्हणते टेन्शन टेन्शन देऊन राहिले. हा घबरा खातात पोट भरा, वावर नाही, जमीन जमला काही नाही, शेतीबाडी काही नाही, गरीब आहे आम्ही, हातमजुरीवाले लोक.
हॅलो, मी भाजपा कार्यकर्ता बोलतो आहे. आपल्या येथे स- संजय गांधी विभागामध्ये होणाऱ्या म्हाताऱ्या लोकांना त्रास या डीबीटीच्या मुळे खूप त्रास वाढत आहे.
तो डीबीटीचा त्रास वाचवण्यासाठी विद्यमान तहसीलदार साहेबांनी अ, सर्व ग्रामीण भागामध्ये दोंडी देऊन या कॅम्पाची सुरुवात करावी अशी माझी विनंती आहे. आणि आणि जनतेचा त्रास हा लवकरात लवकर दूर व्हावा हीच माझी कळकळीची विनंती आहे.
सांगा सांगा, तुम्ही विचारा.
आज आपल्या तहसील कार्यालयाच्या या आवारामध्ये जे वयोवृद्ध लोक आहेत यांची इतकी गर्दी काय आहे बरं?
लोकांचे के वाय सी वगैरे पेंडिंग आहे, K Y C pending pending आहे, त्यामुळे गर्दी वाढत आहे.
बरं, आता काही लोकांनी
बँके बँकेचे आधार लिंक नाही आहे, कोणाचे आधार अपडेट नाही आहे.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे गर्दी जास्त वाढलेली आहे आणि काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले आणि काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत.
हो हो. तर त्याचं असं आहे की ज्या जो जो समजा अकाउंटला आहे की नाही आधार जो लिंक असेल त्याच्यामध्ये त्यांचे पैसे गेलेले आहे.
अच्छा, ज्याचा आधार लिंक असेल त्याच्या अकाउंटला पैसे गेलेले आहेत.
हो.
परंतु काका, जास्तीत जास्त काही लोकांचे आधार लिंक असल्यावर बी पैसे आलेले नाहीत, म्हणजे काय प्रॉब्लेम असू शकते?
पैसे आणि ते त्याचा आधार ज्या अकाउंटला लिंक असेल त्याच्यामध्ये त्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहे.
अच्छा, मग आता इतकी गर्दी आता डबल चालू आहे, हे कशा संदर्भात आहे?
हे ज्यांचे पैसे नाही आले त्यांच्यासाठी.